कसं वाटतंय काय?
अ, जय जोहार, जय आदिवासी. अ, खूप छान वाटते. आधी अ, मी मुंबई राहत होती म्हणून त्यामुळे मला इकडचं काहीच माहिती नव्हतं आणि आता कळतंय की आपल्या आदिवासी संस्कृती खूप शिकायला मिळते. गाणी करून अ, मला भाषा तर अजून जमली नाही, पण मम्मी खूप छान बोलते आणि आता प्रयत्न करते पुढच्या वेळी येईन तर मी आदिवासी.
आदिवासी काय बोलायची? आदिवासी नाही बोलत मग.
आणि thank you so much. मला तर मी ते येणारच होती आणि आता बघू. Thank you so much.
Thank you, thank you. खूप छान. खूप चांगले आहे तुमच्या वरठा परिवारासाठी. तर काय आमची सोय वगैरे? Thank you, thank you. काय नाही, अं, बसून घ्यायचं तुम्ही. तर पुढील
जेवायचं सोबत.
ना नातलगाची आस ना संसाराची कास, ना नातलगाची आस ना संसाराची कास, होता फक्त प्रसिद्धी प्राप्तीचा ध्यास, होता फक्त प्रसिद्धी प्राप्तीचा ध्यास. असंच या ठिकाणी युट्यूब कलाकार हे आपलं सादरीकरण करून आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये फेमस झालेले आहेत. तसंच या ठिकाणी.
या ठिकाणी संदीप राऊत एक आपल्या पालघरचे पत्रकार सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो त्यांनी समोर त्यांचं थोडं स्वागत करायचं आहे. Okay, thank you. त्यांचं सुद्धा कमिटी स्वागत केलेलं आहे. मी त्यांना मी त्यांनी बसून त्याचबरोबर या ठिकाणी आसिफ गरज आहे, त्यांनी सुद्धा यायचं आहे. चांगला आपल्या पालघर मधला ब्लॉगर आहे, त्यांना मी विनंती करेन त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. वरठा परिवारच्या सदस्यांना विनंती करतो त्यांनी
जा जा स्टेजवर जा, चला जा लवकर जा ना,
फुल आणि शाल देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. निलेश वरठा, निलेश वरठा यांना विनंती करतो त्यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे.
जा लवकर जा, लवकर जा, जा लवकर जा. इकडे पुढे जा ना, इकडे स्टेजच्या तिकडे जा ना, स्टेजच्या
त्याचबरोबर या ठिकाणी हा या ठिकाणी तुम्ही जे आता गाणं ट्रेंडिंगला आलंय ते तुम्ही ऐकलंच असेल ना, धीरे धीरे चाल गो मैना, ना आंबोलीचे गावात मेन गो मैना, ना पालघर गावात मेन गो मैना. उत्कृष्ट असा कलाकार तुमच्या वरठा परिवाराला लाभलेला आहे. किरण वरठा यांना मी विनंती करतोय की त्यांनी स्टेजवरती यायचंय. आज जे काही या ठिकाणी पालघरचे युट्यूब कलाकार जमा झाले त्यांचं कमिटीचे आभार मानतोय की त्यांच्यामुळे या ठिकाणी सर्व कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
फुलांच्या सुगंधाला चोरता येत नाही.
मालजीभाई वरठा यांच्या हातून त्यांचं स्वागत होतंय. खूप छान.
फुलांच्या सुगंधाला चोरता येत नाही, फुलांच्या सुगंधाला चोरता येत नाही, सूर्याच्या किरणांना लपवता येत नाही.
टाळा टाळा अरे टाळा कुठे ना कोणा कुठे?
कितीही दूर का असेना आपल्या परिवाराची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असेच आपले आपल्या परिवाराचे किरणभाई वरठा यांचं स्वागत मालजीभाई वरठा यांनी या ठिकाणी केलेलं आहे. हॅलो. या ठिकाणी आपल्या परिवाराचे जे सुप्रसिद्ध असं ज्यांनी आपलं नाव पूर्ण पालघरमध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये जे युट्यूब कलाकारांमध्ये नाव केलेलं आहे, वरठा परिवाराचं नाव उंचीवर नेलेलं आहे कलाकारांमध्ये, या ठिकाणी आपले किरण वरठा आपल्या समोर
दोन शब्द व्यक्त करते.
मनोगत व्यक्त करत आहेत.
हा ए किरणदा, मस्त एकदम एकदम व्यक्त कर.
हॅलो, नमस्कार. जय जोहार, जय आदिवासी, जय आदिवासी.
हा, जय आदिवासी, जय जोहार, जय जोहार.
बोला केलं पाहिजे जोरात.
भूक लागली की काय?
हा
हॅलो, जय आदिवासी.
हा, जय आदिवासी, जय जोहार.
आज मी इथे माझा परिवार बघून मला खूप हॅलो मनाला खूप आनंद होतोय की एवढा मोठा माझा परिवार आहे.
ए किरणदा बोल रे, घाबरू नको. हा तो घाबरू नको, बोल रे.
आज फार आनंद होतोय की मी माझा परिवार एवढा मोठा बघतोय इथे.
हा, चालेल.
तर बाकी असू द्या.
बिंदास बोल, बिंदास बोल.
तर गेल्या वर्षी गाणं आलं होतं कांबड्या नाचून पाणी पाडू आता. तर गेल्या वर्षी तो पाणी पाडलाच आम्ही, लोकांची भाता पण भरपूर भिजवली आम्ही.
आम्ही पण पाणी पाडू.
भरपूर लोक शिव्या देत होते लाडाने, असं नाही की रागाने देत होते.
हा ना, हा ना,
तर माझ्या आधी राजेश मासमारे यांचे पण एक सॉन्ग आले होतं जवाहरचा डॉक्टर म्हणून, त्यांनी पण त्यांच्या गाण्या थ्रू भरपूर असं पाणी पाडलं.
हा बरोबर. पाणी आपण हो, पाणी पाडू ना.
तर त्यांचं मी स्वागत करतो.
हॅलो, त्यांना इथं
हा बोल ना तू.
हॅलो,
अरे बाबा बोल ना तू.
तर आपल्या कुटुंबातर्फे त्यांचं स्वागत करूया इथे. एक सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ शाल देऊन.
किरण त्याच्या सन्मान चिन्ह करून टाका.
या ठिकाणी आपले कलाकारांमध्ये ज्यांनी आपल्याला या मंचावरती सुद्धा साथ दिलेली आहे, असेच या ठिकाणी कलाकार आहेत जे पालघरमध्ये अतिशय नावाजलेले असे राजेश मासमारे यांचे स्वागत मी आपल्या या ठिकाणी संमेलनाचे आयोजक ज्यांनी केले.
टाळा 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 ये टाळा. अरे टाळा कुठे ना तुला का ऐकायला लागतंय.